नमस्कार, Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आवळ्याचं लोणचं बनवणार आहोत. हे बघा, तुम्ही इथे आवळे घेतलेले आहे, अडीचशे ग्रॅम आवळे आहेत हे. हे बघा, तर हे डाग वगैरे असलेले जे आवळे आहेत ना, त्याचा आपण काय करू माहिती आहे का, कापताना याचा डाग वगैरे छान काढून टाकायचा. ह्या डागा डागले आम जे आवळे आहे तर त्याचं लोणचं कसं टिकत नाही, म्हणून हा डाग काढून टाकायचा. आणि चांगले चांगले आवळे जे आहे ते असे छान असे कापून घ्यायचे. तर आपण काय करू, हे आवळे आधी कापून घेऊ. तर आता याचे आपण असे भाग करून घेऊ. हे बघा, असं एक आवळा घेतला मी. आता हे कापायला थोडे जड जातात, पण आपण हे असेच आपल्याला कापायचे आहे. याच्यावर आपण आधी काय करू, सगळ्या याच्यावर असे ते रेषा जे असतात ना त्याच्यावर आधी चिरा मारून देऊ सगळ्या, म्हणजे त्याचे वेगवेगळे भाग होतात लवकर लवकर. तर हे बघा, असं आपण एक एक भाग याचा काढून घेऊ. हे पहा, सगळे आवळे आपण असे फोडून घेऊ. त्याला जी रेष असते त्याच्यावरती एक चिरा मारायचा आणि त्याचा एक एक भाग काढून घ्यायचा आहे बघा. तर अशा प्रकारे आपण हे सगळे आवळे छान फोडून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपण सगळे आवळे छान फोडून घेतले पहा. हे बघा, पाकळ्या पाकळ्या छान अशा करून घेतले. आता आपण त्याच्यासाठी मसाला तयार करू. ती कढाई ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये टाकू आपण थोडीशी सोप, दोन चमचे धने, दहा बारा काळे मिरे आणि लवंग दोन चार, आणि एक चमचा मेथीचे दाणे. हे बघा, आणि दोन चमचे टाकू जिरं.
आता हे सगळं आपण छान भाजून घेऊ. आता जास्त आपल्याला याचा कलर नाही बदलायचा आहे, नाहीतर मग लोणचं असं काळं काळं दिसते, म्हणून थोडं थोडं असं खमंग होईपर्यंत छान असं वास सुटेपर्यंत याचा छान भाजून घ्यायचं. थोडी आपण याच्यामध्ये मोहरी टाकू, काळी मोहरी, आणि थोडं भाजून घेऊ. आपण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने लोणचं बनवणार आहे. हे बघा, थोडा याचा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आणि नंतर याला मिक्सरमधून असं थोडं जाडसर वाटून घ्यायचं. एकदम बारीक नाही करायचं, थोडं असं जाडसर वाटून घ्यायचं. आता हे तडतडायला लागलेली आहे, याच्यातली मोहरी पण तडतडून राहिली बघा, आणि कलर पण याचा बदलत चाललेला आहे बघा. आता आपण गॅस बंद करून देऊ. छान तडतडलेलं आहे हे बघा. आणि मिक्सरमधून आपण याला थोडं जाडसर बारीक करून घेऊ. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, हे बघा, तेल आपण गरम करून घेतलं. त्याच्यामध्ये टाकू आपण हिंग, हा खड्याचा हिंग आहे, हिंग घातला. थोडी टाकू याच्यामध्ये कनोजी. कनोजीने काय टेस्ट खूप छान येते लोणच्याला, म्हणून थोडी कनोजी घातली. आता इथे आपण हे बघा, हे आवळे आहे आपले, याच्यामध्ये टाकू आपण दोन चमचे लाल तिखट, एक चमचा हळद, चवीनुसार मीठ, आणि हा मसाला, हा मसाला याच्यामध्ये घालून घेऊ. आणि आता हातानेच आपण याला छान असं मिक्स करून घेऊ. बघा, पूर्ण मसाले याच्यामध्ये आपण हाताने मिक्स करून घ्यायचे. आता हे छान मिक्स करून घेतलं तोपर्यंत आपलं तेल पण थंड होते. आता याच्यामध्ये टाकू आपण गूळ. आता गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी थोडा म्हणजे असा चवीनुसार गूळ टाकत आहे, जेवढा चवीला लागते तेवढा. कोणाला कसं लोणचं गोड आवडतं, कोणाला जास्त आंबट आवडतं, जास्त गोड आवडत नाही. तर मी साधारण असा पन्नास ग्रॅम वगैरे गूळ याच्यामध्ये घातला. आता आपण इथे एका लिंबूचा रस असा छान याच्यामध्ये पिळून घेऊ. बघा, आता एका लिंबूचा रस मी याच्यावरती घालून घेतला आणि आता याला मिक्स करून घेऊ. आता याच्यावरती आपण हे गरम तेल, आता हे कोमट झालेलं आहे, आता याच्यावरती तेल टाकून दे. हे बघा, आता याला छान मिक्स करून घेऊ.
आता लोणचं आपलं तयार झालेलं आहे बघा. आता याला दहा पंधरा मिनिट आपण असंच झाकून ठेवू आणि नंतर मग बरणीमध्ये भरून ठेवायचं याला छान. हे बघा, आता लोणचं आपलं तयार आहे. आता दहा पंधरा मिनिट आपण याला असं झाकून ठेवून देऊ आणि नंतर मग बरणीमध्ये भरून घेऊ. वर्षभर या लोणच्याला काहीच होत नाही. बघा, खूप छान असं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. चवीला पण खूप छान लागतं आणि वर्षभर टिकतं. आणि कोणी कोणी वाफवून पण बनवतं लोणचं, पण कच्च्या आवळ्याचं लोणचं खूप छान दिवस टिकतं आणि वाफवून केलेलं लोणचं जास्त दिवस टिकत नाही, लवकरच खराब होऊन जातं ते लोणचं. म्हणून कधी पण कच्च्या आवळ्याचंच लोणचं करायचं, वर्षभर याला काहीच होणार नाही. बघा, खूप छान असं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन जर असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.